प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. गुरुकुंज मोझरी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा महासमाधीला अभिवादन करून बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन, शेतमजूर, मच्छीमार यासह विविध घटकांच्या मागणीसाठी बच्चू कडू यांचं हे अन्नत्याग आंदोलन आहे. सरकारने शेतकऱ्यांची तातडीने कर्जमाफी करावी अशी मागणी त्यांनी लावून धरली आहे. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मोझरीच्या दिशेने धाव घेतली. तत्पूर्वी बच्चू कडू यांनी बेलोरा येथे बैलगाडीवर चढत सर्वांचे लक्ष वेधले. बाईक रॅली देखील काढण्यात आली. सरकारने कर्जमाफीचे आश्वासन देऊन देखील कर्जमाफी केली जात नसल्याने बच्चू कडू यांना पाठिंबा वाढतो आहे. बच्चू कडू यांचा अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून शेकडो प्रहारचे कार्यकर्ते आणि शेतकरी देखील अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत.